निपाणी नगरपालिकेचे आयुक्त दीपक हरदी यांनी पदभार स्वीकारला. निपाणी नगरपालिकेच्या आयुक्तपदाचा दीपक हरदी यांनी पदभार स्वीकारला. आज निपाणी सफाई कर्मचारी, वॉटर कर्मचारी व सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं हरदी यांचा सत्कार करण्यात आला.
यावेळी संपतराव कुरणे यांनी स्वागत केलं. तसेच विविध संघ मंडळाने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी या सत्कार कार्यक्रमावेळी महसूल निरीक्षक सुनील कांबळे, अकाउंटंट विभागाचे नागेंद्र भादुरी, पर्यावरण अभियंता चंद्रकांत गुंडण्णावर, आरोग्य निरीक्षक विनायक जाधव, इलेक्ट्रिकल विभागाचे कनिष्ठ अभियंता गौतम, पाणीपुरवठा विभागाचे प्रवीण कणंगले, शरद सावंत यांच्यासह सफाई कर्मचारी, पाणीपुरवठा कर्मचारी, इलेक्ट्रिकल कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त हरदी बोलताना म्हणाले, गेली अडतीस वर्ष सेवा बजावत आहे. यापूर्वी दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस साली निपाणी नगरपालिका आयुक्त पदावर काम केलं आहे. या दोन वर्ष मागे बेळगाव कॉर्पोरेशनमध्ये सेवा केली आहे. जनतेसाठी प्रामाणिकपणे सेवा करण्यास कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.